आज देश पातळीवर इतके दिवस सहकार वेगळा विभाग नव्हता, तो कृषी विभागाच्या अंडर येत होता. 10 वर्ष पवारसाहेब कृषी मंत्री असताना त्यांच्या अंडर कृषीच्या सहकार येत होता, पशुसंवर्धन येत होता, अनेक वेगवेगळे विभाग त्या ठिकाणी येत होते. परंतु देशामध्ये सहकाराला अधिक मजबूत करण्याच्या करता देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आवर्जून महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच ठिकाणी सहकार जास्त मजबूत आहे. इतर ठिकाणी आहे परंतु ते आपल्या इतकं मजबूत नाहीये आणि त्याच्यामुळं गुजरातचे असणारे परंतु गृहमंत्री असणारे आपल्याला ती जबाबदारी दिलेली आहे. आज आम्ही सगळेजण तुमच्या पुढे आलोय. विरोधक वेगवेगळ्या पद्धतीनं दत्तामामा म्हणले, बापू म्हणले तसं मोबाईलमध्ये काही ना काही अफवा उठवण्याचा प्रयत्न करतील, जुन्या बातम्या दाखवण्याचा प्रयत्न करतील. ठीक, मी देखील आज देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर सरकारमध्ये आहे, एनडीए मध्ये सरकारमध्ये आहे. आम्ही देखील याच्या आधी च्या विरोधामध्ये मी पण किती भाषणं केली, पण त्यावेळेस वरिष्ठांनी सांगितलं आपल्याला शिवसेनेबरोबर जायचं. वरिष्ठांचा आदेश शिरसावंद्य मानला आणि आम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी 2.5 वर्ष काम केलं. तुम्ही सगळ्यांनी बघितलं. शेवटी आपण वैयक्तिक स्वार्थाकरता समाजकारण राजकारण करतो का समाजाच्या भल्याकरता करतो? आज इथं अनेक विरोधक आणखीन काही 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 उठवतील. सभेला आलेलो आहे, समारोपाला पण येणार आहे. बापूंना सांगितलंय, मामांना पण माझं सांगणं आहे, मी साधारण गटा महत्वाच्या गावात एकतरी सभा म्हणजे 6 गटात 6 घ्यायचा माझा प्रयत्न आहे. दत्तामामा तुला वेळ द्यावा लागेल, मी तुझा काल अमरावतीला तू आला नाही, तिथं फार देश पातळीवरच्या कबड्डीच्या स्पर्धा होत्या. मी रात्री 12ला तिथनं आलो. मला तिथं सांगितलं मामा आले नाही. म्हणलं का? ते म्हणले माझ्या भागात सहकारी साखर कारखान्याची महत्व निवडणूक चालली आणि त्याकरता विड्रॉल चालले. म्हणलं आता माझ्याही भाग आहे त्याच्यात, पण आता काय यांनी बरोबर काही कारण सांगितलं आणि पळवाट काढली. मित्रांनो, मी काल सकाळी उठलो पहाटे, अरुण काका जगताप वारले, त्यांच्या घरी गेलो, संग्रामला भेटलो, त्याचं सांत्वन केलं, तिथं सगळ्यांना आधार देण्याचं काम केलं. आपली मराठी परंपरा आहे, संस्कृती आहे महाराष्ट्राची. तिथून मग मी आपल्या पुढं गेलो, तिथं संभाजीनगरमध्ये काही महत्वाच्या मीटिंग होत्या, काही कामं चाललेली होती, अधिकाऱ्यांशी चर्चा करायची होती, बैठक घ्यायची होती, ते सगळं केलं. तिथून विमानाने अमरावतीला गेलो. अमरावतीला नाईट लँडिंग नाही, त्याच्यामुळे विमान मला सोडलं आणि गेलं. तिथं 45-46 टेम्परेचर.
ते म्हणाले की दादा, सामने 7 वाजता सुरू करायचे. अरे म्हणलं, 4ला सुरू करा, 7ला कुठं? म्हणलं हे तर 12, 1, 2ला संपतील. मग मी सेमीफायनल, फायनल पर्यंत मी थांबलो नाही, फायनल लावली आणि मी नंतर मुंबई, पुणे, नागपूरला आलो बाय रोड आणि नागपूरवरून रात्री 2 वाजता देवगिरीला आलो. पुन्हा आज सकाळीच्या मिटिंग करून इकडे आलो. शेवटी तुम्ही आमच्यावर जबाबदारी दिली. आम्हाला खुमखुमी होती म्हणून आम्ही ते काम करतोय, कुणी मागे लागलेलं नव्हतं. त्याच्यामुळे मला काही जास्त बोलता येत नाही. लोक म्हणतील तुलाच फार कंड होतात, तुझं तू कर. तर त्याचा गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु आज राज्य तुम्हाला माहिती आहे, देशावर मधल्या 27 आपल्या निष्पाप पर्यटकांच्यावर हल्ला झाल्यानंतर आज पंतप्रधान सातत्याने वेगवेगळ्या महत्वाच्या बैठका घेत आहेत. रक्षामंत्री वेगळे त्यांचं स्टेटमेंट देत आहेत, अमित शाह साहेब देत आहेत. आज संपूर्ण भारतीय समाज हा त्या घटनेने निश्चितपणे नाराज आहे आणि त्याच्यामध्ये जी लोक लग्न झाल्यानंतर काही कुटुंब तिथं गेलेली होती, त्याच्यामध्ये तिथं जात असताना त्या नववधूच्या समोर एका लेफ्टनंटला गोळ्या घातल्या. काय वाटलं असेल तिला? आदल्या दिवसापर्यंत हनीमूनच्या निमित्तानं ते गेले. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही चांगले प्रसंग यावेत, त्याच्यातनं त्यांना पुढचं एक विचार करायला आणि पुढची वाटचाल करायला सोपं जातं. पण त्या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यामुळे देशामध्ये रक्षा दल सगळे काही तिथं वेगवेगळी कामं चाललेली आहेत. पाकिस्तान मनात घाबरलेला आहे. आपल्या सगळ्यांचं भारतीयांचं मत आहे, आताच सोडायचं नाही, बदलाच घ्यायचा, त्याच्याशिवाय थांबायचं नाही. आणि त्या पद्धतीनं देशाच्या पंतप्रधानांवर आपला सर्वांचा विश्वास आहे. पद्धत चालली, त्याच्यामध्ये निश्चितपणे भारताला यश मिळेल. आपलं तिन्ही दल अतिशय मजबूत आहेत. सगळ्या काही योग्य घडाव्यात असं मी भवानी मातेच्या चरणी देखील या निमित्तानं प्रार्थना करतो. आणि आज इथं तुमच्या सगळ्यांच्या असताना मी बापू सांगत होते मला इथला जुना फोटो, ज्या फोटोमध्ये स्वर्गीय साहेबराव अण्णा, माणिकराव दादा असतील, त्याच्यामध्ये गावडे असतील, मुंडे साहेब असतील, आमचे आजोबा गोविंदराव पवार असतील, कदम साहेब आमचे, मला वाटतं केरबा कदम ते त्या ठिकाणी असतील, निंबाळकर आपल्या संसदचे ते असतील, आमच्या लासुर्ण्याचे पाटील ते असतील, म्हणजे उद्धटचे यादव, बापूरावांचे वडील मारुतराव यादव, हे सगळ्यांचे फोटो तिथं आहेत. चुकून एखादं नाव राहिलं असेल तर माफ करा, परंतु ह्या सगळ्यांनी अतिशय कष्टाने उभं केलेलं आपल्या सगळ्यांचं वैभव. माझी राजकीय जीवनाची सुरुवात 84 साली या साखर कारखान्यातनं झाली. ठीक आहे, त्यावेळेस आपण वेगवेगळी पॅनल केली, परंतु नंतरच्या काळामध्ये देखील आपण शिवाजीराव भिकुलाल निंबाळकर, मारुतराव धोंडीबा चोपडे साहेब, आपले घोलप साहेब, आपण सगळेजण नंतरच्या काळामध्ये एकत्र आलो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं चढ उतार आले. हेतू काय होता? पूर्वीच्या माझ्या 16 गावातले, आत्ताच्या माझ्या 53 गावातल्या सभासदांना चांगला भाव मिळाला. जे खरोखरीच ज्यांच्या घरामध्ये एखादा कामगार तिथं कामाला लागणं, माझ्या शेतकऱ्याचा मुलगा किंवा त्यांच्या घरातलं कुठलं एक कुटुंबातला घटक, या पद्धतीनं त्यालाही त्याच्यातनं दोन पैसे मिळावेत, इथं आर्थिक सुबत्ता नांदावी म्हणून सगळ्यांनी आपापल्या परीनं प्रयत्न केले. त्या प्रयत्नाला बऱ्याच अंशी यश आलं. यावेळेसची निवडणूक 10 वर्षांनी होती. ही 10 वर्षांनी होत असताना अनेक चढ उतार आपण सगळ्यांनी बघितले. मित्रांनो, मी भवानी मातेच्या मंदिरामध्ये सांगतो, मी आधी ठरवलेलं होतं की मी ह्यावेळेस जाहीर करायचं, मी निवडणुकीत पडणारच नव्हतो, भागच घेणार नव्हतो. पडणार नव्हतो शब्द मागं घेतो, भाग घेणार नव्हतो, त्याच्यावर तो भाग घेणार नव्हतो. पण मला एक मन माझं म्हणत होतं, अजित पवार, तुला पहिल्यांदा तर महाराष्ट्र ओळखत नव्हता, तुला कोणी बाकीची माहिती नव्हती, तुझ्या बापाच्या पुण्याई, तुझ्या चुलते अप्पासाहेब पवारांच्या पुण्याईनं त्यावेळेस माननीय राजेंद्र कुमार घोलप साहेबांच्या नेतृत्वाखाली तिथं संधी मिळाली. मी होतो, आमचे विश्वनाथ बुवा होते, शिवाजीराव पाटील होते आमच्या लासुर्ण्याचे, विठ्ठलराव निंबाळकर, आपले पोपटराव निंबाळकर, आम्ही अनेक जण त्या ह्याच्यामध्ये होतो, दत्तू पाटील त्याच्यामध्ये होते, असे अनेक जण होते. ते नानासाहेब गावडे होते, परंतु ते वेगळ्या पॅनलमध्ये ते तिघं, बापूराव यादव, चोपडे भाऊ, नानासाहेब गावडे, हे तिघं समोरनं निवडून आले होते. मला माहिती आहे, काउंटिंग होतं, माझं लग्न पण झालेलं नव्हतं. पहाटे एवढं वादळ आणि हे सुटलं, शाळेतले सगळं ते मतपेट्या भिजायला लागल्या. आम्हाला वाचवलं ते म्हणजे अंथुर्णे आणि त्यातल्या त्यात भरणेवाडी. भरणेवाडीचं पेटी फुटली की 650 पैकी 605 मतं आम्हाला, आणि त्यामुळं आम्ही कसे बसे निवडून आलो. तुम्हाला मी आज सांगतो, त्यावेळेस तुमच्या समोर बोलत असणारा अजित पवार, जे बारामतीकर त्याला लाखोंच्या मतांनी निवडून देतात, ज्या माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर, बारामती, दौंड, पुरंदर, हवेली, पिंपरी चिंचवड या सगळ्या भागांनी मला 3.5 लाख मतांनी निवडून दिलं. त्यावेळेस हा अजित पवार फक्त 45 मतांनी निवडून आला.
फक्त 45. आणि दोघांची लागली होती की बाबा 35 आला, मी 45 आलो, चोपडे भाऊ चांगल्या मताने आला. हा काळ होता, ठीक आहे, त्यालाही आम्ही सामोरं गेलो. त्याच्यानंतरचाही काळ तुम्हाला माहिती आहे. पण हे सगळं करत असताना माझं मन मला सांगत होतं, अजित तुला काय अधिकार आहे रे, तू आज लोकांचं प्रतिनिधित्व करतोय, आज पुणे जिल्ह्याचं सगळ्यात जास्त काळ तुला पालकमंत्रीपद या सगळ्यांच्या जीवावर तुला मिळालेलं आहे, आमदारांच्या सरकारच्या मुळे, मुख्यमंत्र्यांच्या मुळे मिळालेलं आहे. त्यावेळेस या जिल्ह्यातला आपला इंदापूर बारामती तालुक्यातला हा कारखाना आहे आणि या कारखान्यामुळं तुम्ही जिल्हा बँकेमध्ये गेला, वर वेगवेगळी पदं तुम्हाला मिळत गेली. आणि अशा वेळेस जर रणांगण सोडणं म्हणजे हा पळपुटेपणा झाला. त्यामध्ये जसं इथं आता पुरुषोत्तम दादा आहे, राजवर्धन आहे, प्रमोद काकडे, बाकीचे माझे सहकारी सोमेश्वरच्या परिसरातले मित्रांनो, असाच प्रसंग माझ्यावर सोमेश्वरचा आलेला होता. मी त्यावेळेसही त्यांना सांगितलं, जर कारखाना बाहेर काढला नाही तर नावाचा अजित पवार सांगणार नाही. अडचणीत होता, नंतर आता आपण माळेगावच्या बरोबरीनं किंवा थोडंफार पुढं भाव त्या ठिकाणी देतो, आपण बघताय. आज त्यांच्यात आपल्यात 500-700 रुपये टनाचा फरक आहे. 4000 टन ऊस इथं जातोय, त्याच्यामध्ये मलाही वेदना होतात. लहान शेतकऱ्याला मी तरी आज सहन करू शकतो, माझी ऐपत आहे. गरिबाने काय करायचं? ज्याचा 50 टन ऊस जातो, ज्याचा 40 टन ऊस जातो, ज्याचा 100 टन ऊस जातो, त्याचा संपूर्ण त्या कुटुंबाचं ऊसावर अवलंबून आहे, त्याचा काय दोष होता? तिथं कुठं आम्ही कमी पडलो? आता ते उकिरडा उकरत बसलं तर काहीच त्याच्यातनं निघणार नाही. त्याच्यामुळे मी त्या खोलामध्ये जात नाही. मगाशी बोलत असताना आपल्या प्रशांत काटेंनी काही गोष्टी इथं सांगितल्या, त्याच्या संदर्भामध्ये बापूंनी पण त्याच्याबद्दलचा अभ्यास त्या ठिकाणी केलेला आहे. मी पण थोडी बहुत माहिती काढलेली आहे. आज तुम्हाला सांगतो, मी सरकारमध्ये असल्यामुळं सुदैवाने सहकार खातं राष्ट्रवादीकडे आलंय, अर्थ नियोजन खातं राष्ट्रवादीकडे आहे, एक्साईज राष्ट्रवादीकडे आहे, ज्याचा मोलॅसेसचा संबंध येतो, ऊर्जा खातं आमच्याच मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे, आपल्या कोजन त्यांना देत असतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, 6 वेळेला FRP वाढली. दर 3 महिन्यांनी आमच्या कामगारांचा महागाई भत्ता किंवा वाढ होते, मिळाली पाहिजे. ते माझेच कामगार आहेत, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, पण कामगारांनी पण तिथं सही केल्यावर कामच केलं पाहिजे.
सही करून सगळ्या पेट्रोल बाहेर बसला तर मग त्याला असा तसा सोडणार नाही. मागं झालं गेलं गंगेला मिळालं. त्या चुका आमच्या सहित सगळ्यांनी दुरुस्त करावं लागणार आहे. कुणी आलं, नाही नाही दादा माझं चुकलं, चुकलं नाही, चूक आता माफ नाही, तर हा कारखाना बाहेर निघणार नाही. आज आपण बापूंना प्रमुख करून त्यांच्याबरोबर बाकीचे 20 उमेदवार दिले, चांगलं चालणार आहे अशातला भाग नाही. इथं बसणाऱ्या सर्वांनी आपला कार्यकर्ता ऊस इथं गाळला पाहिजे, नाहीतर इथं 2 टन एकर पाठवायचा, बाकीचा माळेगावला, कुठे ॲग्रोला, कुठे शरवीला, हे असलं नाही चालणार. मध्ये जर पुढच्या आपल्या पिढीचं कल्याण करायचं असेल आणि हे पॅनल जे दिलंय या पॅनल निश्चितपणे पूर्ववत परिस्थिती निर्माण करू शकतं का, तर त्या पॅनलच्या पाठीशी या राज्याचा कोणतरी उपमुख्यमंत्री उभा आहे. या राज्याचा मंत्रिमंडळामध्ये माझं, देवेंद्रजींचं, एकनाथरावचं, आमचं सगळ्यांचं व्यवस्थित जमते. हे मध्ये पेपरला बातम्या चालल्यात, असं झालंय तसं झालंय, ते काही काही लोकांना काही ना काही असं बोलल्याशिवाय बरं वाटत नाही, त्यांचं त्यांना लकलाप. आम्हाला कळतंय की आपल्या महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे. आम्हाला कळतंय एनडीए सरकार जास्त आपल्या महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. आम्हाला कळतंय 6-7 वेळेला FRP वाढली, पण MSP नाही. MSP एकदाच 3100 रुपये झाली, आज MSP 40 रुपये व्हायची गरज आहे, तर कारखाने टिकणार आहेत. मित्रांनो, खोटं नाही सांगत, मला तर एवढे चेअरमन लोक येऊन भेटतात. आता तर त्या कमिटीमध्ये आपण कुणाकुणाला टाकलंय की मला वाटतं बाबासाहेब पाटील त्याचे अध्यक्ष आहेत त्या कमिटीचे, दत्ताभाऊ भरणे त्या कमिटीत आहे, दादाजी भुसे आहे, जयकुमार गोरे आहे, राधाकृष्ण.